पुण्यात कधी काय होईल याचा काही नेम नाही. आता असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्यातील हडपसर भागात राहणाऱ्या एका महिलेने एक नाही, दोन नाही तर तब्बल 350हून अधिक मांजरे पाळले आहेत. विशेष म्हणजे गेल्या 4 वर्षापासून मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीतील 3 BHK फ्लॅटमध्ये या मांजरांसह एक महिला राहते. त्यामुळे हा विषय चर्चेचा विषय ठरला असून रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. येथील रहिवाशांना विचारलं असता त्यांनी असं सांगितलं, मी गेली 10 वर्ष इथे सोसायटीमध्ये राहत आहे. मांजर पाळण्याबाबत काही नसून त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये असं वर्तन असलं पाहिजे. यामुळे येणारा उग्रवास आणि ड्रेनेज मध्ये जाणारं पाणी यामुळे सोसायटीमधील लोकांना प्रचंड त्रास होत आहे. तसेच सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी या मांजरांचा खूप जोरात रडण्याचा आवाज येतो. यामुळेही आम्हाला खूप त्रास होत आहे, असं तिथल्या रहिवाशांनी सांगितलं. जेवण तयार करताना असो की इतर वेळेस जेव्हा दरवाजा खिडकी उघडतो तेव्हा प्रचंड घाण वास येतो. 2020 मध्ये आम्हाला समजलं की 9 नंबर फ्लॅटमध्ये राहणाऱ्या रहिवाशांकडे मांजरं आहेत, परंतु तेव्हा त्यांच्याकडे 50 मांजरी असल्याचं समजलं तेव्हा भीती वाटत होती. आम्ही पुणे महानगरपालिकेला, पोलीस प्रशासनाला यांच्याशी संवाद साधून त्यांच्याकडे प्रश्न संबंधित तक्रार देखील दाखल केली होती. आता पालिका प्रशासनाने त्यांना या संबंधित विषयावर नोटीस देखील दिलेली आहे. गेली 5 वर्षापासून हे प्रकरण सुरू आहे. या मांजरांमुळे काहीतरी आजार पसरू शकतात. यामुळे प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी रहिवाशांकडून केली जात आहे. पुणे महानगरपालिकेने फ्लॅटच्या मालक रिंकू भरद्वाज आणि बहीण रितू भरद्वाज यांना नोटीस बजावली आहे. तसेच पुणे महानगरपालिकेने 48 तासाच्या आत फ्लॅटमधून मांजरांना हटवण्याचे आदेश दिलेले आहेत.